माळेगाव यात्रेत गुरुवारी आयोजित लावणी महोत्सवाला चांगला प्रतिसाद मिळाला. अनेक संच या लावणीमध्ये सहभागी झाले होते. लातूरचे खासदार शिवाजी कळगे, आमदार प्रताप पाटील चिखलीकर, आमदार हेमंत पाटील यांनीही यावेळी हजेरी लावत कार्यक्रमाचा आनंद घेतला. मराठी नाटकाला शासन प्रयोगाने अनुदान देते, त्याच धर्तीवर तमाशा मंडळाला अनुदान दिले पाहिजे, यासाठी शासनाकडे मागणी करणार असल्याचे आमदार प्रताप पाटील चिखलीकर यावेळी म्हणाले.
उद्घाटन आपल्या हस्ते पार पडले, काय सांगाल?
हे दक्षिण भारतामधली सगळ्यात मोठी यात्रा म्हणून खंडेरायाच्या माळेगावकडे बघितल्या जाते. आणि आपण बघितलं की या महाराष्ट्रामध्ये खुल्या मंचावर लावणी महोत्सव होणारा त्या महाराष्ट्रातलं एकमेव माळेगाव आहे. महाराष्ट्रातले सुप्रसिद्ध असे संच या यात्रेच्या निमित्तानं आपण बोलवतो आणि मायबाप रसिकांची करमणूक करण्याचा, त्यांना कुठेतरी एक वेगळा विरंगुळा मिळावा ही भावना गेल्या अनेक वर्षापासून जिल्हा परिषद पंचायत समितीनं राबवलेली आहे आणि त्याचाच एक भाग म्हणून आता लावणी महोत्सव अतिशय उत्साहामध्ये सुरू आहे. महाराष्ट्रातले सुप्रसिद्ध असे संच या ठिकाणी आलेले आहेत आणि मला वाटते की त्यांचं कलेचं सादरीकरण मोठ्या उत्साहानं या ठिकाणी नागरिक घेत आहेत आणि केवळ एक दोन जिल्ह्यामधूनच नाही तर पूर्ण मराठवाडा, शेजारचं कर्नाटक राज्य असेल, तेलंगणा राज्य असेल, इथून देखील अनेक लोक या यात्रेसाठी येतात. या भागाचा आमदार म्हणून मी इथे येणाऱ्या सर्वांचं मनापासून स्वागत करतो.
सगळीकडे लोककलावंत जे आहेत त्यांना शासकीय अनुदान मिळालं पाहिजे.
ही गोष्ट खरी आहे की आपण जर बघितलं की तमाशाचे जे फड आहेत म्हणजे लोकनाट्याचे, या महाराष्ट्रात जवळपास चाळीस पंचेचाळीस फड होते, पण दुर्दैवाने आता फक्त नऊ फड शिल्लक राहिले.
मराठी नाटकाला ज्या पद्धतीनं शासन प्रयोगावर अनुदान देते, त्याच धर्तीवर त्या तमाशा मंडळालाही अनुदान दिलं पाहिजे, माझी भूमिका आहे. मी निश्चितपणानं राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब, राज्याचे दोन्ही उपमुख्यमंत्री महोदय यांच्याकडे मागणी करेन आणि मला खात्री आहे की कलाकाराचा सन्मान हे सरकार करेल.
साहेब.